आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. RPI Athawale गटाचे उल्हासनगर जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव यांचं पक्षातून निलंबन करण्यात आलं. यानंतर आपल्याला कोणतीही नोटीस न देता आपलं एकतर्फी निलंबन करण्यात आलं असून आपण पक्षाला पुनर्विचार करण्यासाठी चोवीस तासांचा कालावधी दिला आहे. जर योग्य निर्णय झाला नाही तर मात्र आपण वेगळी वाट निवडण्यास स्वतंत्र असल्याचा इशाराच भालेराव यांनी पक्षाला दिला आहे. सोबतच काही झालं तरी विधानसभेची आगामी निवडणूक लढवणारच असा निर्धारही भालेराव यांनी केला आहे. भगवान भालेराव हे मागील अनेक वर्षापासून रिपाई आठवले गटाचे उल्हासनगर जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. त्यांनी उल्हासनगरचं उपमहापौरही पद भूषवलं होतं. रिपाई अध्यक्ष रामदास आठवले यांचेही ते अतिशय निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. भगवान भालेराव यांना आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा असून त्याबाबत त्यांनी रामदास आठवले यांना भेटून पक्षाने या जागेची मागणी महायुतीकडे करण्याची केली होती. मात्र उल्हासनगरमध्ये सध्या भाजपचे आमदार असून त्यामुळे भाजप ही जागा सोडणार नाही असं उत्तर रामदास आठवले यांनी आपल्याला दिल्याचा दावा भगवान भालेराव यांनी केला आहे. यानंतर भालेराव यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटातून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत काही भेटीगाठी घेतल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर भालेराव यांचं निलंबन करण्यात आल्याची चर्चा आहे. या निलंबनानंतर भालेराव यांनी आपल्या समर्थकांसह बैठक घेत आपल्यावर एकतर्फी कारवाई झाल्याचा दावा केला. तसेच आपण आठवले साहेबांना विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं सांगितलं होतं, असंही भालेराव यावेळी म्हणाले. या कारवाईनंतर आपण पक्षाला पुनर्विचार करण्यासाठी चोवीस तासांचा अवधी दिला असून या कालावधीत पक्षाने योग्य निर्णय न घेतल्यास आपण वेगळी वाट निवडू असा इशाराच भालेराव यांनी दिला आहे. सोबतच काही झालं तरी विधानसभा निवडणूक लढवणारच असाही निर्धार त्यांनी व्यक्त केला.
मला पक्षाने कुठल्याही प्रकारची नोटीस दिली नाही आणि माझ्यावर कुठल्या प्रकारचे आरोप आहेत का हेही सांगितले नाहीत. फक्त मी दीड महिन्यापूर्वी माननीय आठवले साहेबांना भेटलो आणि सांगितलं का बाबा माझं आता वय बावन्न वर्ष झालेलं आहे, मला विधानसभेची निवडणूक लढायची आहे, आपल्या पक्षाने मला तिकीट द्यावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. माननीय आठवले साहेबांनी सांगितलं का भारतीय जनता पार्टीची ही जागा असल्यामुळे ती जागा सोडतील अशी मला काही शाश्वती नाही. मग मी त्यांना सांगितलं का मला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या पक्षाकडे जायचं आहे आणि जर तुतारीचं तिकीट मिळालं तर ही निवडणूक मी जिंकू शकतो, या आशयाचं मी आठवले साहेबांना विनंती केली. आठवले साहेबांनी दीड ते दोन महिने याच्यावर कुठलाही जाऊ नको, पक्षात सोडून जाऊ नको, माझा खंद खंदा कार्यकर्ता आहेस अशी भूमिका आठवले साहेबांनी सातत्याने घेतली. मग मधल्या काळामध्ये बदलापूरच्या प्रकरणात आठवले साहेब आले होते, तिथे मी त्यांना भेटलो आणि भेटले तिथे त्यांनी मला सांगितलं की तुम्ही पक्षाचं सोडण्याच्या संदर्भात कुठली भूमिका घेऊ नका. पण अचानक दोन दिवसापूर्वी शहरातले काही लोक आठवले साहेबांना रात्री जाऊन भेटले आणि काही गो आमचे जे निरीक्षक आहेत त्यांना काही लोकं जाऊन भेटली. अशा पद्धतीने काही लोकांनी आमच्या निरीक्षकाच्या माध्यमातून काही उलटंसुलट्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला असेल आणि आठवले साहेबांच्या आदेशानुसार मला पक्षातून निलंबित केलं आहे असं अशाचं काल पत्र व्हायरल झालं. पर टोटल शहरामध्ये ते फिरलं आणि मलाही माहीत मिळाली. मग मी संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर आठवले साहेबांचा संपर्क होऊ शकला नाही. आज ते नागपूरला आहेत, संध्याकाळी आता ते नागपूरहून मुंबईला येत आहेत. त्या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर माझी चर्चा झाली, पी एनशी बोलणं झालं. आता ते कुठला निर्णय घेतात, मी त्यांना एक दिवसाचा निर्णय दिलेला आहे आणि उद्यापर्यंत जर त्यांनी माझा निर्णय घेतला, मग परत कायम करण्यासंदर्भातला निर्णय घेतला तर रिपब्लिकन पक्षामध्ये मी राहणार आहे. कुठल्या प्रकारे पक्ष बदलण्याचा विषय नाही. परंतु जर साहेबांनी उद्यापर्यंत निर्णय घेतला नाही तर मला पर्यायी माझी राजकीय कारकिर्दीसाठी मला पर्यायी दुसरीकडे जाणं भाग आहे आणि मी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तिकीट घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.